नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. आज मी ज्या ठिकाणी थांबलेलो आहे ती कंपनी म्हणजे भारतातली सगळ्यात मोठी नॉन banking फायनान्शियल कंपनी आहे आणि अ, ती सध्या भारतातली एक नंबर असल्याच्या मागं एक मोठा इतिहाससुद्धा आहे. मी ज्याविषयी तुम्हाला बोलतोय ती कंपनी म्हणजे Shriram Finance लिमिटेड. दोन कंपन्या आधी वेगवेगळ्या होत्या, Shriram finance अ, कंपनी, श्रीराम सिटी फायनान्स आणि श्रीराम ट्रान्सपोर्ट फायनान्स अशा दोन कंपन्या होत्या. त्या आता एकत्रित झालेल्या आहेत आणि अधिक चांगल्या पद्धतीची ग्राहकांना सेवा देण्याचं काम यापुढे ते सुद्धा करणार आहेत. आपल्यासोबत या कंपनीचे सर आहेत. आपण सरांना विचारणार की सर, या दोन्ही कंपन्या आता एकत्रितपणे काम करतील आणि ग्राहकांना अ, सेवा देतील, यामध्ये ग्राहकांचा काय फायदा, विशेष काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला किंवा आम्हाला संधी दिली. ॲक्च्युली चार डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आपल्या कंपनीचं मर्जर झालेलं आहे अधिकृतरित्या आणि मर्जरचा बेनिफिट हे कंपनीसोबत जे ग्राहकांना आहे. अगोदर आम्ही श्रीराम ट्रान्सपोर्ट फायनान्समधून हेवी व्हेकल फायनान्स करत असतो आणि श्रीराम सिटी युनियनमधून two wheeler loan, gold loan, business loan, personal loan, जे स्मॉल प्रोडक्ट, कार लोन वगैरे आम्ही फंडिंग करायचो. पण आता दोन्ही मर्जर एकत्र ग्रुप झाल्यानंतर त्याच ग्राहकांना आम्ही पूर्ण सुविधा भेटू, त्यामध्ये टू व्हीलर फंडिंगपासून असेल ते हेवी ह्यूज व्हेकल लोनपर्यंत सगळे प्रोडक्ट एकाच ग्राहकांना सर्व्हिस एका फॅमिलीमध्ये, पूर्ण ग्रुपमध्ये, परिवारामध्ये मिळेल. हे मर्जर मागचं उद्दिष्ट आहे. आणि जवळजवळ मागचे चाळीस अठ्ठेचाळीस वर्ष जुनी ऑर्गनायझेशन आहे आणि मागच्या पाच ते सहा वर्षापासून मर्जरचं हे अभ्यास प्लॅनिंग चालू होतं. ते काही गव्हर्मेंट रेग्युलेटरी अथॉरिटी वगैरे सर्व करून आता डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये हे पूर्णत्वास चालू झालेलं आहे. आता चार डिसेंबरपासून आमची ऑर्गनायझेशन पूर्ण Shriram Finance लिमिटेडच्या वतीनं ऑल प्रोडक्टमध्ये सगळेच कस्टमरला सुविधा पुरवठा करते.
ओके, म्हणजे कस्टमरला आता सगळ्या सुविधा एका छताखाली मिळणार आहेत.
Yes sir.
तर आता पुढचा माझा प्रश्न असा आहे की नेहमी विविध कामांमध्ये अग्रेसर असलेली लातूरची ब्रँच, येथील सगळ्या एम्प्लॉईजला तुम्ही कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
लातूर ब्रँच एक आनंदाची गोष्ट आहे. मला खूप चांगलं आणि अभिमान वाटतो की मी लातूर ब्रँचबद्दल. पॅन इंडियामध्ये आपली ब्रँच हे two wheeler highest number funding करते.
ओके,
आता हायेस्ट नंबर म्हणजे काय? पॅन म्हणजे एक्झाम्पल, उदाहरण, आता आपल्या लातूर शहरामध्ये तीन हजार लोकांना कर्ज वाटप होतं, तीन हजार टू व्हीलर विकल्या जातात एक्झाम्पल मंथली. त्या तीन हजारमधलं कॉन्ट्रीब्युशन श्रीराम फायनान्सचं जास्त आहे compare to other competitive finance industry.
okay.
आता ॲक्च्युली माझ्यापेक्षा जास्त थोडंसं पाटील सर पण तुम्हाला अजून मार्गदर्शन करतील थोडंसं.
तर सर, काय सांगाल एकंदरीत या ब्रँच विषयी लातूरच्या?
सर, लातूर ब्रांच दोन हजार सहा साली मला वाटतं अस्तित्वात आली इथं आणि दोन हजार सहापासून इथं लातूर ब्रांचच्या मार्फत विविध प्रकारचे लोन्स श्रीराम ट्रान्सपोर्टचे असू द्या किंवा श्रीराम सिटीचे असू द्या, त्याचं वाटप सुरू आहे. आज लातूर ब्रांच ही पॅन इंडियामध्ये मला वाटते टू व्हीलरमध्ये सगळ्यात नंबर वन आहे. पेनिट्रेशनची गोष्ट केली जाते आर टी ओच्या फिगर्स अंतर्गत ज्या जेवढ्या गाड्या इथं विकल्या जातात त्यापैकी जवळपास पंचवीस टक्के पेनिट्रेशन, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात हायेस्ट पेनिट्रेशन देणारी ब्रांच ही लातूर ब्रांच आहे. त्याच प्र त्याचप्रमाणे पर्सनल लोनचं वाटपसुद्धा मला वाटते महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त याच ब्रांचच्या मार्फत होतं आहे आणि खूप चांगला पोर्टफोलिओ या ब्रांचच्या मार्फत आहे. खूप चांगली सुविधा, सर्व्हिसेस ह्या ब्रांचच्या मार्फत कस्टमर्सला, ग्राहकांना भेटत आहेत. आणि माझी एवढीच आपल्या सगळ्यांना आव्हान असेल की जास्तीत जास्त ग्राहकांनी या सगळ्या सुविधांचा, सर्व्हिसेसचा आपण लाभ घ्यावा. Personal loan, business loan, commercial loan, tractor loan, heavy equipment loans, farm farm tractor loan या सगळ्या सर्व्हिसेस आता ह्या एकाच छताखाली ह्या आमच्या शाखेमध्ये इथून पुढे देण्यात येतील. तर याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. आणि आज हा सेलिब्रेशनचा दिवस आहे मर्जरचा, तर सगळ्यांना यासाठी शुभेच्छा. आमच्या कर्मचाऱ्यांना, आमच्या ग्राहकांना, सगळ्यांना शुभेच्छा.
म्हणजे या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा इथल्या संपूर्ण टीमनं दिलेल्या आहेत आणि दोन्ही कंपनी एकत्रित येऊन जो सेलिब्रेशन आहे तर ते या ब्रँचमध्ये संपूर्ण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि Shriram Finance यांच्यातर्फे गोल्ड लोन सुद्धा दिलं जातं, त्याविषयी आपल्याला माहिती सांगण्यासाठी ते एक सर आहेत. तर सर, काय सांगाल कंपनीच्या या गोल्ड लोनविषयी?
अ, प्रथम मी अ, सगळ्यांना अ, नमस्कार करतो. मी श्रीराम सिटी श्रीराम सिटी फायनान्सचा आम्ही गोल्ड लोन सुरू केलं होतं, पण आता या मर्जरमध्ये आम्ही ट्रान्सपोर्टमध्ये गोल्ड लोन हा प्रत्येक ब्रँचला आपलं सुरू होणार आहे. आपण प्रत्येक रिटेल कस्टमरला गोल्ड लोन इथं देऊ. मग <clears throat> कमी डॉक्युमेंट आणि जास्तीत जास्त पैसे देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो आणि देतो. पण आपली तात्काळ सुविधा आपण पाच मिनिटात अ, सोने तारण कर्ज देतो.
ओके, म्हणजे पाच मिनिटांमध्ये तुम्ही गोल्ड लोन या ठिकाणी कस्टमरला देतो. आपल्यासोबत आणखी एक सर आहेत. सर, तुम्ही काय सांगाल या गोल्ड लोनविषयी?
नमस्कार. श्रीराम सिटी फायनान्समध्ये आपल्याकडे गोल्ड लोन विदिन पाच ते दहा मिनिटामध्ये मिनिमम डॉक्युमेंट्समध्ये दिलं जातं. त्यासाठी फक्त आपलं आधार कार्ड व पॅन कार्ड हे दोनच डॉक्युमेंट्स घेतले जातात व जास्तीत जास्त फंडिंग पर ग्राम आम्ही दे देण्याचा प्रयत्न करत असतो. त तरी लातूर शहरातील व इतर ठिकाणच्या सर्व ग्राहकांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
तर इथं आपल्यासोबत Shriram Finance चे बऱ्याच दिवसांपासून ग्राहक असलेले एक सदस्य आपल्यासोबत आहेत, सर आपल्यासोबत आहेत. तर सर, तुम्ही मागच्या अनेक दिवसापासून Shriram Finance सोबत व्यवहार केलेला आहे, त्यांच्याकडून लोन वगैरे घेतलेलं आहे, तर काय सांगाल एकंदरीत कंपनीच्या परफॉर्मन्सबद्दल आणि कस्टमर आणि कंपनीच्या रिलेशनबद्दल?
चांगल्या पद्धतीचं काम आहे कंपनीचं. मी या कंपनीकडून फोर व्हीलर गाडी घेतली, शेतीसाठी ट्रॅक्टर घेतला आणि परत आता मोटरसायकलचं पण कर्ज माझ्याकडं आहे.
बरं.
ते कंपनीचे कर्मचारी जे आहेत ते चांगल्या पद्धतीनं सेवा देतात आणि परत अजून कधी एक्स्ट्रा कर्ज पाहिजे असेल तर ते आपण श्रीरामलाच चॉईस करतो. असं आहे. वारंवार मेसेज टाकणं, कंपनीचा फोन येतो. परत आपले जे आपल्या कर्ज घेतलेले जे समजा ज्यांच्याकडे जो भाग आहे ते कर्मचारी कायमस्वरूपी आपल्याला
म्हणजे एक कस्टमर म्हणून तुम्ही आनंदी आहात?
कस्टमर म्हणून मी आनंदी आहे.
तर या- या ठिकाणी सरांनी आपल्याला सांगितले की अतिशय चांगली सर्व्हिस या कंपनीमार्फत सगळ्या ग्राहकांना दिली जाते. तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर करायला विसरू नका. कॅमेरामॅन कोतवालसोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.